हॅलो फ्रेंड्स, आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत कांद्याची पात घालून. त्यासाठी आपण ही वांगी घेतलेली आहेत, स्वच्छ धुतलेली आहेत. आता ही धुवून पुसून ठेवलेली आहेत. याचे आपण देठ कट करून बाजूला ठेवूया आणि ह्या वांग्यांना मध्यभागातून दोन तीन काट मारून तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कट करायचं मध्यभागातून. आणि अशाच प्रकारे सर्व वांगे कट करून त्यांना थोडंसं तेल लावून आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहेत. तोपर्यंत मी इकडे कांद्याची पात कट करून ठेवलेली आहे, बारीक कट करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे सर्व वांगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर पण करा. भाजलेली वांगी आपण बाजूला काढून ठेवूया आणि दुसरी राहिलेली वांगे भाजून घेऊयात. वांग्यांचा आतला भाग शिजला पाहिजे तोपर्यंत वांगे भाजायचे आहेत. जर तुम्ही कच्चीच काढली तर वांग्यांना काळसरपणा येतो. मस्तपैकी आपले वांगे भाजत आहेत.
भाजलेली वांगी थंड झाल्यानंतर त्यावरची साल सावकाश काढून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण लसूण निवडून घेऊया. कांद्याची पात आपण कट करून ठेवलेलीच आहे. तर लसूण आणि कांदा आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायची राहिली. वांगे भाजीपर्यंत लसूण निवडून घेते. वांगी भाजून झालेली आहेत, त्यामुळे आता ही बाजूला ठेवते आणि गार झाल्यानंतर यावरची आपण साल काढूया. तोपर्यंत मी कांदा कट करून ठेवलेला आहे, कोथिंबीर, लसूण, फोडणीसाठी लाल तिखट, हळद आणि मोहरी. अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे.
छान वांगी भाजल्या गेलेली आहेत, मस्त शिजलेली आहेत आतमध्ये. यावर आता आपण कोथिंबीर, मीठ आणि थोडीशी हळद घालून ठेवूया आणि फोडणी देऊया कढईमध्ये. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये फोडणीसाठी आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तेल गरम झालं की मोहरी घालायची अगोदर.
Ça sert à quoi de faire ça? C'est pour euh, qui cuisine mieux en fait.
मोहरी छान तडतडली का कांदा घालूया आपण यामध्ये.
Qui est chaud, hein. Deux fois d'un deux cents degrés, alors c'est Hop.
लसूण आणि कांदा.
On ferme bien, hein. Si on commande, comment ça se fait la pâte à pain? Comment on fait?
La farine et de l'eau.
Farine et de l'eau simplement.
Et un petit peu de la levure.
Et de la levure, bien sûr. On y met un peu de sel aussi.
Ah, salé, ouais.
Du salé, bien sûr. Préparé combien de temps à l'avance?
थोडा वेळ परतून घ्यायचा आहे कांदा लसूण.
Oui, c'est tout au pif. T'as toujours fait ça, Christian, toi?
Bah, ouais, ça fait des années.
Qui c'est qui t'a appris à faire le,
Bah, les- Mon grand-père qui m'avait appris.
le pain? Ouais.
Puis après, il y a un ancien, François.
Oui. Et François aussi, François Narbonne.
Ouais, on se- Il est plus au, au bois.
Voilà, on appelle ça enfourner le pain, c'est ça, hein?
Ouais.
Pain à peu près. Et au-
Oh. Il faudrait chez quelqu'un qui me dise, tiens.
Et hop.
कांदा व्यवस्थित परतला का आपण यामध्ये लाल तिखट वगैरे घालणार आहोत.
Come and see. I will start this car now. See? This car needs to be started two or three times before it can be started successfully. And after starting, the
कांद्याची पात अगोदर परतून घेऊया, म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि व्यवस्थित शिजून झाल्यानंतर आपण वांग्यांचे गर टाकूया. लाल तिखट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्याला पाणी सुटतं, पाणी कमी होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहे.
This car can assembly. Next,
Et
we will start the next time.
छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये वांगी घालून परतूया. मीठ आपण यामध्ये घातलेलंच आहे. थोडीशी हळद लागते, थोडीशी हळद घालून परतून घेऊया पुन्हा. खूप टेस्टी भरीत होतं अशा प्रकारे केल्यास. कांद्याची पात घातल्यामुळे याला आणखीन छान अशी चव येते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Today, I will help him find out what is going on. The car won't start. Generally speaking, it is caused by the spark plug, but already checked. No friction.
हे पहा, खूप छान झालेलं आहे आपलं भरीत. मस्त भाकरीसोबत, ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा चपातीसोबतही खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्हीसुद्धा.
Okay, you can take it off. Okay, the cause of the problem is found. Look, there's so much dirty stuff up there. No wonder the startup failed. Next, let's just clean it. Find a bottle of cleaning fluid. Very cheap, only two dollars. Now start cleaning it. Wow, oh my god.
पहला फोन है इस मल्टीमीडिया एक्सपीरियंस Poco X six Neo, हल्का है, स्लिम है, इसमें आपको देखना भाई ब्यूटीफुल कलर्स है, बेस्ट कैम। आज मैं आप।